GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, विशेषतः अधिकाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सुधारित वेतन श्रेणीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा नेमका फायदा राज्यातील कोणत्या विभागातील अधिकाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्याच्या महसूल व वन विभागाचा अतिशय महत्त्वपूर्ण असा हा 27 जानेवारी 2025 रोजीचा शासन निर्णय. पशुवैद्यकीय अधिकारी गट अ संवर्गाच्या वेतन श्रेणीबाबतला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. यामध्ये पदनिर्मितीच्या 6/5/2019 रोजीच्या शासन निर्णयान्वये पशुवैद्यकीय अधिकारी पदाची वेतनश्रेणी सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन बँड 9300 34,800 प्लस ग्रेड पे 5400 अशी होती आणि 13/9/2019च्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आलेला जो सुधारित आकृतीबंध जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. आणि सदर सुधारित आकृतीबंधामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी गट अ पदाची वेतनश्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार S15 41,800 ते 13 1,32,300, 1,32,300 याप्रमाणे दर्शवण्यात आलेले आहे. सदर पदनिर्मितीच्या वेळी वेतनश्रेणी विचारात घेता सदर पदाची सातव्या वेतन आयोगानुसार S15 41,800 1,32,300 ऐवजी S20 56,100 आणि 1,77,500 याप्रमाणे सुधारित आकृतीबंधाच्या दिनांक 13/9/2019 रोजीच्या शासन निर्णयात दर्शवणं आवश्यक होतं. त्यामुळं वरील बाबी विचारात घेऊन वन विभागातील पशुवैद्यकीय अधिकारी गट अ पदाची वेतनश्रेणी सुधारित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं महसूल व वन विभागाच्या दिनांक 13/9/2019 रोजीच्या सुधारित आकृतीबंधाच्या शासन निर्णयामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी गट अ या पदाची वेतनश्रेणी आता सातव्या वेतन आयोगानुसार S15 41,800 32,300 ऐवजी S20 56,100 1,77,500 अशी करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीचा ही सुधारित वेतनश्रेणी लागू करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. त्यामुळं महसूल व वन विभागातील जे पशुवैद्यकीय अधिकारी आहेत गट अ संवर्गातील, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.